सध्याची लोकसभा निवडणूक राष्ट्रीय प्रश्नांवर होणार आहे. धनंजय महाडिक यांनी गेल्या पाच वर्षात संसदेत अनेक प्रश्न विचारले, त्यामुळे त्यांना तीन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळालाय. जिल्ह्यातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी मनापासून प्रयत्न केले आहेत. अशा नेतृत्वाला पुन्हा संधी द्या आणि शेतकरी विरोधी असणाऱ्या भाजप सरकारला खाली खेचा, असं प्रतिपादन आमदार हसन मुश्रीफ यांनी केलं. कागल तालुक्यातील करनूर इथं आयोजित संपर्क दौऱ्याप्रसंगी ते बोलत होते.
कागल तालुक्यातील करनूर, वंदूर, शेंडूर परिसरात आमदार हसन मुश्रीफ यांनी संपर्क दौरा नुकताच पूर्ण केला. ठिकठिकाणी भेटी देऊन आमदार मुश्रीफ यांनी लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार यंत्रणा राबवली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य युवराज पाटील, भैया माने, रमेश तोडकर, तातोबा चव्हाण, सदाशिव पाटील, विश्वास पाटील आदी उपस्थित होते. सध्याची लोकसभा निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवणार असल्याचं सांगून खासदार धनंजय महाडिक यांच्या गेल्या पाच वर्षातील कामाबद्दल समाधान व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परदेशातील काळा पैसा आणतो म्हणून जनतेची फसवणूक केली आहे. प्रत्यक्षात काळा पैसा परत न येता आपलाच पैसा बाहेर जात असून मोदींच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय, असं आमदार हसन मुश्रीफ म्हणाले. काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार सत्तेवर आल्यास दहा दिवसांच्या आत शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू, असंही त्यांनी जाहीर केलं. यावेळी युवराज पाटील, रमेश तोडकर, तातोबा चव्हाण यांनीही मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला कृष्णात पाटील, अब्बास शेख, बाबुराव घोरपडे, ग्रामपंचायत सदस्य सदाशिव पाटील, राज मोहम्मद शेख, मोहम्मद शेख, कृष्णात चव्हाण, अण्णासाहेब पाटील, रंगराव पाटील, संभाजी पाटील, जयसिंग घाटगे, सुरेश परीट यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान वंदूर इथंही आमदार मुश्रीफ यांचा संपर्क दौरा पार पडला. यावेळी राजेंद्र माने, कृष्णात पाटील, पुंडलिक खोडवे, तानाजी पाटील, सरपंच कांबळे आदी उपस्थित होते. तर शंकरवाडी इथं झालेल्या बैठकीला धनाजी पाटील, शंकर पाटील, अभय पाटील, महादेव पाटील, अभिजित पाटील, बंडू पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. शेंडूरमधील बैठकीला कृष्णात पाटील, अजित डोंगळे, मधुकर मेथे, तुकाराम शिंदे, अशोक ढवण, राजाराम शेवाळे, सुखदेव मेथे, लक्ष्मण गोरडे, लहू मोरे आदी उपस्थित होते. याशिवाय बामणी, एकोंडी इथंही आमदार मुश्रीफ यांनी संपर्क दौरा करून धनंजय महाडिक यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी सदाशिव मगदुम, सुरेश बोभाटे, बळवंत माने, शामराव सुदर्शने, सदाशिव कांबळे, बाबुराव घडमोडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.